कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जगात मार्गदर्शनाचं जर चांगलं कार्य कोणी केलं असेल तर त्याला गुरु म्हणलं गेलं. माणसाने जन्माला यावं आणि जन्माला आल्यानंतर मरेपर्यंत कसं जगावं हे शिक्षणाचं कार्य ज्या युक्तीने केलं त्याला गुरु म्हणलं जातं. महर्षी व्यासांच्या बाबतीमध्ये आजची आपण जी गुरुपौर्णिमा साजरी करतो ना, याला काही परंपरा आहे. महर्षी व्यासांनी काय केलं, जगातील असणारे सगळे ग्रंथ, सगळ्या ग्रंथाचं विभागन करून वेगळं योजन करून आणि प्रत्येक ग्रंथाला वेगळं यजुर्वेद चतुर्वेद प्रत्येक रूपामध्ये वेगळं टाकलं आणि वेगळं टाकून माझ्या भक्ताला कसं समजवता येईल ते समजवण्यासाठी त्याचं खंडन केलं आणि ते केलेलं खंडन म्हणजेच व्यासांचं असणारं जगावरचं प्रेम नवे नवे भक्ताला दिलेलं एक सगळ्यात मोठं कार्य जे व्यासांनी केलं ना तेच माझ्या गंगानंद गिरीजी महाराजांनी केलं. पूर्वीचा काळ सोपा नव्हता. आज आपण फोर व्हीलरमधून फिरतो, टू व्हीलरवरून जातो, परंतु माझे बाबाजी कुठंतरी माझ्या जवळी फाट्यावर यायचे, तिथून एखाद्या बैलगाडी तिथपर्यंत यावी आणि त्या बैलगाडीमध्ये ह्या महात्म्यानं यावं आणि गावातल्या लोकाला उपदेश करावा. जी दगडं असतात, माझी भाषा लक्षात घ्या, जी दगडं असतात त्या दगडाला ज्ञानाचा पाझर फोडावा आणि भक्तीचं असणारं कार्य जगाच्या पाठीवर न्यावं, त्याचं नाव सचिन गंगानंद गिरीजी महाराज. आणि त्या पावलावर पाव ठेवलं, त्या पावलावर पाऊल ठेवलं माझ्या असणाऱ्या सच्चिदानंद गिरीजी महाराजानं. पंढरीश पांडुरंग रायाला आपण सगळे मिळून प्रार्थना करूया या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने माझ्या असणाऱ्या सच्चिदानंद गुरुवर्याला एक चांगलं आरोग्य आणि आमच्या डोळ्या देखत चांगलं असणारं भरभराटीचं जीवन देवा तुझ्याकडून प्राप्त होऊ दे. बस.
गुरु काय करतो? गुरु काय करतो? आत्ताच रमेश महाराजांनी सांगितलं, गुरु हा शब्द अंधकाराने सुरुवात होतो आणि रू शब्द हा प्रकाशाकडे नेतो. प्रकाशाकडं नेणारा शब्द याला गुरु म्हणलं गेलं. प्रकाशाकडं नेणारा शब्द याला गुरु म्हणलं गेलं. आपण जन्माला आलो, जन्मल्यानंतर आपला सगळ्यात पहिला कोण गुरु असतो? तर ती आपली आई असते. वडिलांच्या अगोदर सगळ्यात पहिला गुरु जर कोण असेल तर ती आपली आई असते. आईच्या नंतर वडील असतात. आई काय करते? पहिल्या लहानपणापासून 0 ते 5 वर्षापर्यंत आई बाळाला रागवत नाही, पण प्रेमानं शिकवण देत असते. आणि आईचं कर्तव्य ते, आईचं ते कर्तव्य 0 ते 5 पर्यंत, लहानपणापासून 5 वर्षापर्यंत बाळावर प्रेमाने संस्कार हे टाकल्या जायला पाहिजे. नंतर 5 ते 7 म्हणजे 5 प्लस 7 करा, 5 ते 7 म्हणजे 5 ते 12 ह्या कालावधीमध्ये आईनं बाळावर रागवलं पाहिजे. कशासाठी? संस्कारासाठी. आईनं बाळावर रागवलं पाहिजे. बाळाकडं डोळ्याने वटारून जरी बघितलं तर बाळाला आईविषयी धाक यायला पाहिजे. बापाने जरी डोळ्याने वटारून बघितलं तर त्या मुलावर तो धाक यायला पाहिजे. कशासाठी? तर संस्कारासाठी. आणि 5 ते 7, 5 ते 7 म्हणजे 5 ते 12 वय सांगतो मी 7 वर्षाचं, या कालावधीमध्ये जर बाळाने ऐकलं नाही तर आई त्याला मारते, वडील त्याला मारतात. आणि बऱ्याच वेळेस असं होतं, वडील मारीत असताना आई मध्ये येते. परिणाम असा होतो, मायेपोटी बाळावर असणारे संस्कार हे बाजूला होतात. आणि पुरुष मंडळी, तुम्हाला सांगतो, जर 5 ते 7 वर्षामध्ये ऐकून बाळ नाही सुधारला, 5 ते 7 मध्ये बाळ ऐकून नाही सुधारला, मारून पण नाही सुधारायला लागला, तर मारल्याशिवाय त्याला राहू नये, कारण तोच त्याचा कालावधी असतो. आणि तो मारता मारता जर आई आली तर बाळाला बाजूला करावं, पण त्याला सुधरावं. पण 12च्या नंतर मुलाला मारू नये. आणि 12च्या नंतर माराचं काम जर कोणी करीत असेल तर त्याला गुरु म्हणलं जातं. गुरुना बाळाला झोपडलं तरी बाळाच्या शाळेमध्ये जाऊ नये आणि गुरुला परत सांगावं, माझ्या मुलाला सुधारण्यासाठी तुम्ही जे करताना त्याच्यासाठी मी तुम्हाला नमन करतो. याला संस्कार असं म्हणल्या जातं. असं म्हणल्या गेलं, जननी, जननी म्हणजे आई, जननी जने तो जने भक्त दाता या शूर.